नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भक्ती, शक्ती आणि ज्ञान आणि चातुर्य यांचा उत्तम मिलारफ म्हणजे बजरंगबली किंवा मारुती. एकीकडे मारुती आपल्या शक्तीने कैलास पर्वत उचलतो तर दुसरीकडे प्रभू श्रीरामाच्या भक्तीत लीन होतो. एकीकडे मारुती आपल्याला ज्ञान काय असतं आणि ज्ञानी व्यक्तीची व्याख्या समजावून सांगतो, तर दुसरीकडे भल्या भल्यांना आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर आपलंसं करून घेतो. अशा या मारुती रायाचा जन्मदिवस म्हणजे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या दिवशी मारुती रायाला प्रसन्न करायचं असेल तर काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. त्या गोष्टी कोणत्या ते पाहूया. हनुमान जयंतीला मारुतीला कसं कराल प्रसन्न? मारुतीला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या 11 पानांवर शेंदूर लावून त्यावर श्रीराम लिहून त्याचा हार बनवा. त्यानंतर प्रभू रामाचे ध्यान करावं आणि तो हार मारुतीच्या गळ्यात घालावा. हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान चालीसा, बजरंग बाण, सुंदरकांड, मारुती स्तोत्र यापैकी कोणतेही एक पाठ केल्यास मानसिक त्रास दूर होतो, मनाला शांती मिळते. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळवायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला शेंदुरी रंगाचे वस्त्र अर्पण करा. यामुळे कामात यश मिळेल, भाग्य तुमच्या सोबत राहील. नशीब तुम्हाला साथ देत नसल्यास, तुमच्या कामात सतत अपयश येत असल्यास, कोणताही मार्ग दिसत नसल्यास हनुमान जयंतीच्या दिवशी मारुतीची पूजा करून त्यांना भगव्या बुंदीचे लाडू अर्पण करा. हनुमानजीच्या समोर बसून मारुती स्तोत्राचे पाठ करा. तुमचे चांगले दिवस सुरू होतील. तुम्हाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी 21 वेळा मारुती स्तोत्र म्हणा. हनुमानजीच्या कृपेने संकट दूर होईल. जर तुम्ही मुले, करिअर, आजार किंवा पैशाशी संबंधित समस्यांशी लढत असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान बाहुकाचे किमान 5 वेळा पठण करा. बजरंगबलीच्या आशीर्वादाने तुमचे प्रश्न सुटू शकतात. हनुमान जयंतीला गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि सर्व प्रकारचे समस्या आणि दोष दूर होतील. धन्यवाद.